ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी जिल्हा परिषद खेड गट क्रमांक 41 मधून अर्ज दाखल केलेला आहे. पक्षाने दिलेल्या उमेदवारीबद्दल मी पक्षाचे जाहीर आभार मानतो आणि सांगतो. आणि त्याचबरोबर माझ्यासोबत कोमल अजित गायकवाड या खेड गट क्रमांक गण क्रमांक 81 मधून असून पक्षाने दिलेल्या उमेदवारीला आम्ही सार्थक ठरू एवढं तुम्हाला अभिमानाने सांगतो.
ते आपल्याला आव्हान वाटत नाही का भाजप?
नाही, भाजपचं असं आव्हान असं काही वाटत नाही, कारण ग्राउंड लेवलला आमचं काम आणि स्थानिक उमेदवार हा आमचा मेन मुद्दा असतो. कारण भूमिपुत्राला जनता नेहमी साथ देईल, कारण प्रत्येक वेळेस मीच का भूमिपुत्र या विचाराने लोक सर्व जनता गाव वटलेलं आहे आणि गाव माझ्या पाठीशी कायमस्वरूपी राहील. आणि त्या खेड गणातून ग्रामपंचायतीतून आम्ही नेहमी प्रचंड मताधिक्याने निवडून आलेलो आहे. पॅनल पण आमचा आहे, वर्षानुवर्ष आम्ही कामं करत आलेलो आहे आणि एक भूमिपुत्र म्हणून जनता माझ्या सदैव पाठीशी राहील एवढं म्हणून.